ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीणचं अध्यक्ष श्री भरतभाऊ गोंधळे यांच्या ठाणे जिल्हा ग्रामीण कार्यालयाचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते तथा प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्था काबीज करण्यासाठी पूर्ण ताकदीनं उभे राहू, अशा सूचना राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांच्याकडून उपस्थित कार्यकर्ते यांना करण्यात आल्या. कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी नेटानं पुढे जाऊन पक्ष संघटना अधिकाधिक मजबूत करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहावं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर चालणारा पक्ष आहे, तसेच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विकासात्मक धोरणावर चालणारा पक्ष आहे. म्हणूनच पक्षांचे विचार पुढे नेण्यासाठी सर्वांनीच आपलं योगदान देणं गरजेचं आहे, असंही हिंदुराव यांनी यावेळी सांगितलं. ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष भरतभाऊ गोंधळ यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की सदर कार्यालय हे समस्त पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासाठीच आहे. अखंडपणे खुलं ठेवून गोरगरीब जनतेचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध राहू या, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी प्रदेश चिटणीस DK विषय, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रतीक हिंदुराव, रवींद्र परटोले, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत एगडे, प्रवीण देशमुख, सूरज मुकादम, जिल्हा सरचिटणीस प्रभाकर शेळके, अरुण जाधव, राम सुरोशे, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल शेवाळे, कल्याण तालुका अध्यक्ष बाळाराम कोर, कल्याण तालुका कार्याध्यक्ष रविकांत पाटील, शापूर युवक अध्यक्ष दिनेश चंदे, व्हीजेएनटी सेलचे कल्याण तालुका अध्यक्ष सागर राठोड, सतीश सासे, राहुल गोंधळे, रोहित म्हात्रे, मिहीर खाडे यासह जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.